नमस्कार शेतकरी बंधूंनो, माहिती सर्व अन्नद्रव्य घटकांची या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. मी LalitPatil. शेतकरी बंधूंनो, आपण मागील व्हिडिओ बघितला फॉस्फरस बद्दल, तर यावेळेस आपण बघणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं जे अन्नद्रव्य आहे म्हणजे नायट्रोजन, की जे पिकाला पूर्ण पिका म्हणजे सगळ्याच पिकांना सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत त्याची गरज भासत असते. पण शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं की नायट्रोजनचं कार्य काय आहे, की प्रकाश संश्लेषण तयार करणं, झाडाची काही वाढ करणं, या सगळ्या गोष्टी तर आपण जाणून आहोत. पण शेतकरी बंधूंनो, आपण जो नायट्रोजन जमिनीत देतोय की तो खरंच आपल्या पिकाला मिळतोय का पूर्णपणे, किंवा आपण समजा युरिया दिला तुम्ही किंवा अमोनियम सल्फेट दिलं, ह्या तुम्ही घटकांमधून जो नायट्रोजन देताय की त्याचं लॉसेस किती होत आहेत, किंवा तो खरोखर आपल्या पिकांना उपलब्ध होतोय का, का अत्यल्प प्रमाणात उपलब्ध होतोय, आपला खर्च वाढतोय. तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेणार आहोत की नायट्रोजनची कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कसा उपलब्ध करून देता येतो. शेतकरी बंधूंनो, नायट्रोजन आपण हा जास्त करून मेजर युरिया आणि अमोनियम सल्फेट या दोन स्वरूपातून पिकाला जास्त देत असतो. तर शेतकरी बंधूंनो, काय होत असतं की आपण ज्यावेळेस युरिया देतो त्यावेळेस आपल्याला जमीन नेमकी आपली चुनखडीची आहे का, तिचा pH alkaline आहे का, का तो तिचा आम्लयुक्त pH आहे, ह्या गोष्टींवर आपण युरिया देतो की अमोनियम सल्फेट देतो, ह्या गोष्टी खूप निर्भर करतात शेतकरी बंधूंनो. जर तुमची चुनखडीची जमीन असेल आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये युरिया देत असाल तर त्याच्याने काय होतं की युरिया जल तयार होतात आणि त्याद्वारे अमोनिया वायू तयार होऊन हा चालला जातो आणि आपलं जेणेकरून पिकाचंही नुकसान होतं, योग्य वेळेला त्यालाही नायट्रोजनची उपलब्धता होत नाही आणि आपलेही पैसे त्याच्यात जातात. तर मग शेतकरी बंधूंनो, की तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण नेमका जमिनीच्या प्रतीनुसार किंवा जमिनीच्या सामूनुसार आपण तिला कुठल्या स्वरूपात नायट्रोजन द्यायचा. तर शेतकरी बंधूंनो, काय असतं की जी चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा ज्या जमिनीमध्ये जिचा pH किंवा आम्लधर्मी असेल किंवा जिचा pH जास्त असेल, अल्कलाईन असेल, तर ज्या जमिनीचा pH alkaline आहे किंवा जी जमीन चुनखडीयुक्त आहे अशा जमिनीमध्ये युरियाचा वापर करू नये. युरियाच्या ऐवजी आपण अमोनियम सल्फेट वापरला तर तो pHही त्याचा जमिनीचा मॅनेज होतो आणि पिकालाही नायट्रोजन हे एका चांगल्या स्वरूपामध्ये उपलब्ध होतं. तर एक उपलब्ध कसं होतं शेतकरी बंधूंना, समजा जर आपण युरिया दिलाय तर युरिया दिल्यानंतर काय होतं, हा आपण अमाइड फॉर्म मध्ये देत असतो आणि अमाइड फॉर्म मध्ये दिल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन अमोनिकल फॉर्म मध्ये होतं, अमोनिकल फॉर्म मधून त्याचं कन्व्हर्जन नायट्रेट फॉर्म मध्ये होतं आणि त्यावेळेस तो पिकाला उपलब्ध होतो. तर मग हे कोण करतं शेतकरी बंधूंनो, समजा आपण जर अमाइड फॉर्म मध्ये युरिया पिकाला दिला तर नायट्रोसोमास म्हणून जे बॅक्टेरिया असतात जमिनीमधले त्याचं कन्व्हर्जन ते अमोनिकल फॉर्म मध्ये करतात आणि अमोनिकल फॉर्म मधून जो पिकाला सगळ्यात जास्त प्रमाणात लागू होतो म्हणजे नायट्रेट फॉर्म, ज्याला आपण NO2 किंवा नायट्रोजन ऑक्साईड म्हणतो, त्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी नायट्रोबॅक्टर या जीवाणूचा वापर होतो. मग काय होतं शेतकरी बंधूंनो की नायट्रेट फॉर्ममध्ये जर तो कन्व्हर्ट झाला तर 90% तो पिकाला उपलब्ध होत असतो. आणि नायट्रोजन देत असताना काही गोष्टींची काळजी घेणं बंधनकारक आहे शेतकरी बंधूंनो, की कसं की तुम्ही समजा पिकाला नत्र दिलं, युरिया दिलं किंवा अमोनियम सल्फेट दिलं तर त्यावेळेस तुम्हाला एक तर जमिनीमध्ये ओलसरपणा पाहिजे, नाहीतर मग जमिनीला तुम्ही पाणी देणं गरजेचं आहे, ते जास्तही देऊ नये. काय होतं शेतकरी बंधूंनो की हा पाण्यासोबत विरघळणारा अन्नद्रव्य आहे, हे लगेच उपलब्ध सुद्धा होतो पिकाला. जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर तो मुळ्यांच्या कक्षामधून वाहून जाऊन जमिनीत लिचावर होऊ शकतो किंवा जास्त प्रमाणापेक्षा पाणी जर जास्त तुमच्या जमिनीमध्ये भरलेलं असेल तर त्याचं काही बॅक्टेरियांद्वारे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असेल, त्यावेळेस जर नत्राचं प्रमाण जास्त दिलं तर त्याच्याने पिकाला टॉक्झिसिटी होऊ शकते किंवा वीजबाधा होऊ शकते आणि त्याचं चांगल्या प्रकारे वापर न होता त्याचं डिनायट्रिफिकेशन होऊन तो हवेमध्ये उडून जात असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो काय करायचं की ज्या जमिनीचा pH तुमचा 6 ते 7च्या दरम्यान आहे तिथे युरियाचं प्रमाण योग्य प्रमाणात तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि जो जिथं तुमची चुनखडीयुक्त जमीन आहे, जिचा pH तुमचा जास्त आहे, 7, 7.5च्या पुढे, 8च्या पुढे आहे, अशा जमिनीमध्ये तुम्हाला अमोनियम सल्फेटचा वापर करणं गरजेचं आहे. काय होतं शेतकरी बंधूंनो, युरियाचं अतिप्रमाण वापरणं आपल्या जमिनीसाठी किंवा जमिनीच्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे. काय होतं, आपण जर जास्त प्रमाणात युरिया दिला तर जमिनीत गांडुळांची संख्या, <clears throat> आपल्या जमिनीमधील जीवजंतू असू द्या, रायझोबियम असू द्या, ॲझोटोबॅक्टर असू द्या किंवा जे काही आपल्या जमिनीला उपलब्ध असे चांगले जीवाणू आहेत त्यांचा पण नाश होतो. मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत जमिनीमध्ये कमीत कमी प्रकारामध्ये ते उपलब्ध असतात. दुसरी गोष्ट महत्त्वाची की पाण्याचं प्रदूषण होतं. नायट्रोजन हा जास्त पावसामुळे जर पाण्यात जर लिचावर झाला आणि तो जर विहिरीत गेला किंवा नदीच्या पाण्यात गेला तर तुम्ही बघताय आता की सध्या जे तुम्हाला रिपोर्ट मिळत आहे की पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण काही गावांमध्ये जास्त आढळून आले, त्याच्यामध्ये काही कार्सिनोजेनिक आजार होत आहेत. त्यामुळे युरियाचं प्रमाण शेतकरी बंधूंनो वापरत असताना काळजीपूर्वक घ्यावी. आणि जे आपण तुम्हाला सांगितलं की जमिनीच्या प्रतनुसार कुठल्या फॉर्ममध्ये युरिया द्यावा त्याचा पण तुम्ही थोडासा अभ्यास करावा आणि त्याचा योग्य वापर करावा. धन्यवाद.